रातच्या 11 वाजता घरा आले नाही, येताना खावायला बघ आणले ठाण्याच्या. ठाण्याला काही दुसरा नव्हता का खायला? हे सुद्धा का चिचा बोरा.
बाकी सगळं खाऊन आलो मी.
किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला चुलीचा? का भाकरी बदल्या का चुलीवर? इकडं बघा, पोरगा माशा पकडून घेऊन आलाय खाडीतून, चिमणे आणलेत पकडून. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 16 नोव्हेंबर आणि आज वार आहे रविवार. तर छान अशी मी आपल्या व्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर आज मोनिशने पण सुट्टी काढलेली आहे छान मस्त अशी, कारण की तो फिरायला गेला, त्याच्यानंतर लगेच 3 दिवसानंतर तो जाऊन आला आणि लगेच दुसऱ्या दिवशी कामावर गेला. आणि मग रात्रीच मी त्याला बोलली की बाबा उद्या सुट्टी घे म्हणून, आराम कर जरा एक दिवस. तर आज त्याने छान अशी सुट्टी काढलेली आहे. आणि चिन्मयला तर सुट्टीच असते प्रत्येक रविवारी, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता चिन्मय आम्ही उठायच्या आधीच एक 7:30 वाजता मासे पकडायला गेले, कोणासोबत, पोरांसोबत गेले मासे पकडायला. मला उठवलं त्याने, मला सांगते मम्मा दरवाजा आतमधून लावून घे, मी मासे पकडायला चाललो आहे मित्रांच्या सोबत. तर आता तो कुठे गेला आहे काय माहिती, पण तो बोलला मी आता येतोय, निघालोय म्हणून घरी यायला. बघूया त्याला आता काय मासे भेटतात. तो खाडीवर गेलाय पोरांच्या सोबत मासे पकडायला, तर बघूया त्याला आज कोणती मच्छी भेटते ती. ओके, तर आता मी पण सगळी घरातली माझी कामं आवरून घेते. कामं म्हणजे आता झाडलोट तर मी आवरलेलीच आहे. कपडे मशीनला लावले ते झाले गेले की सुकायला टाकते आणि मोनिशला उठवते आणि मग जाते गावामध्ये नाश्ता आणायला, कारण की रविवारी आमच्या घरामध्ये इटली वडा असतो नाश्त्यासाठी, तुम्हाला पण माहिती आहे. कारण की आमच्या मोनिशला इडली खूप जास्त आवडते, मला पण आवडते, चिन्मयला पण आवडते, यांना पण आवडते. मग मी जाऊन डायरेक्ट इडलीच घेऊन येते, इडली वडा सांबर चटणी घेऊन येते मस्त नाश्त्याला. सो चलो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. लक्की बोंबलते, लक्कीला मला जाऊन बाहेर उन्हामध्ये थोडंसं बांधायचं आहे, मग त्याची काय सुसू पोट्टी असेल ती करून घेईल तो. ओके, चलो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तुझा
बाबा
सगळे मंगूर सांगतात, चिमणी विमणी काय ये मंगूर.
सगळे मंगूर आहेत. अरे भैया ये क्या करते हो आप जाके सुबह सुबह?
ये सगळे मंगूर झाले.
<laughs> ए विकायला विकायला आणलात की काय पकडून जा? चिन्मय बाबा, चिन्मयचा डोका.
चिमणी घ्यायच्यात तुला, घे चिमणी बघ.
हो. इकडं बघा, पोरगा माशा पकडून घेऊन आलाय खाडीतून, चिमणे आणलेत पकडून.
घे चिमणी.
तुला खाडीमध्ये भेटले चिन्मय ते? ये ते ये मासे, मोठे मासे तुला चिन्मय खाडीमध्ये का शेतामध्ये पकडलेत ते?
मग गाडीमध्ये शेतामध्ये कुठं आला मच्छी? शेता सुकली सगळी.
हा, शेतामधलं पाणी सुकला.
मग काय?
चिमणे कसे भेटले रे तुला? भुसा टाकलेला काय?
भुसा.
गलाशी.
मग गलाची नाही घे.
बाप्पा बाप्पा, काय डेंजर काम केलंय पोरेने माझ्या, डेंजर काम केलंय, डेंजर.
काला मासा तुला घे.
भाऊला बोला, भाऊला.
त्याचं काम आहे बघ. एक पीस है क्या? ये क्या पीस है देख.
हे देख, हे मच्छर बसलाय गालावर.
हे कसा पीस आहे बघ, कसा पीस आहे बघ.
हो ना, भारी भारी, मस्त मस्त. त्याला काय फ्राय करायचं का रस्सा बनवायचा याचा?
काय पण कर.
मंडळी, सगळ्यां कठीण काम ना म्हणजे कंचा तर चिमणा मासा साफ करायचा. त्याचा काटा जर टोचला बिचला ना, आग सुटते नुसते आग. असं वाटते जनावर जाऊले आपले. बाबा, कवरी ताकद आहे त्याला. चला आता चिन्मय मस्त खारींच्या चिमणी पकडून जेवून आले. चिमणा मासा साफ करायचा बोला ना, टेन्शन येते. त्याचा काटा जरा डेंजर असते. हे बघ. बाबा, टोचला बिसला ना चिन्मय माझ्या. आता इथे घेतल्या चिन्मयने मस्त नाश्त्याचे वाटे करायला. भाऊला वडे नाही दिले?
दिले ना मला, काय म्हणजे.
घे रे म्हणून खा. दे मला पण याच्यात दे.
काय म्हणतो?
कानान पण दे. चल मंडळी, या आता तुम्ही पण मस्त नाश्ता करायला. या मंडळी, नाश्ता करायला तुम्ही पण मस्त. काय रे गेलता तू? इडली आणायला पाठवलं तुला, आवड टाइम का झाला म्हणून?
मच्छर चालला लागले मच्छर.
हा, स्पोर्ट बाईक घेतली तर शायनिंग मारते का मित्राची. <laughs> गाडी घेऊन जा आपली, मला बेलायला जायचंय बसायला. नाश्ता कर ना, झाडू मार आता. मी आता भाकरे बिकरे बनवते चिन्मय, तुला ऑर्डर देते मी.
लागलं का?
माझ्याकडे नको बघू तू.
नको जा.
झाडू मार ना, पोछा फिरव सगळीकडं.
ठेवतो.
मी आता भाकऱ्या बनवते ना, मस्त मच्छी फ्राय करते ती. हीच कर सगळा, मी सगळा कसा करू मग? मग जेवण लेट होल. 3 वाजता जेवण शिजायला चालेल का बोल?
वाजून 4 वाजून आपल्याला.
चालेल मग. चला मंडळी, आता मस्त नाश्ता बिष्टा आमचा सगळ्यांचा करून झाला. सगळे आता कामं पण आवरले, आता फक्त जेवणच बनवायचं आहे. आणि तुम्ही तर बघला, चिन्मयने मस्त खारींच्या जाऊन चिमणे मासे पकडून आणले ना. एक बोंगा मासा होता, आता परत ते फ्राय करता. ए, फ्राय करू रसा करू?
काय काय पण.
कर काय पण कधी पण सांगू तर मला फ्रायच कर म्हणते, रस्सा बिस्सा करू नको. तर मग आता फ्राय करायलाच कट केले आणि मस्त मासे ना. आता लगे भाकरी पण करायला लागतील, कारण का मग फ्राय केल्यावरती भाकरीसोबतच चांगलं लागेल ते त्याच्यामुळं. आता पटकन मॅरिनेट करते मी हे ना. मॅरिनेट होईपर्यंत माझ्या भाकरी पण होतील एकीकडं, मग तोपर्यंत भाकरी करते. भाकरी झाल्या की मला की मस्त मावळात तळून येतो ना. भारी आज चिमणी मासे भेटले आणि चिमणी मासे भेटले जाम, म्हणजे सगळ्यांना मजा आली मस्त. आता घेता मस्त मॅरिनेट करून सगळं साहित्य आहेत जेवून आल्यावर मी. बरं पोरा बसल्या नाही आहेत, तर मग यांच्यासोबत बसूनच मस्त मॅरिनेट करतो. बरं मावरा मॅरिनेट करून ठेवले, एका अर्धा एक घंटा मॅरिनेट करून ठेवते, तोपर्यंत माझ्या भाकऱ्या पण होतील मस्त. झोपायला बेकार. किती वाजता उठले रे चिन्मय तू?
6:30 वाजता. होय.
6:30 वाजता गेला मच्छी पकडायला?
मग काय.
बरं आहे. काय येत नाही तुला? काय म्हणू, काय बोललास? बोल तरी जरा, लोकांना पण समजून दे माझ्या पोराला क नाही आहे. हा स्पोर्ट बाईक घेऊन तू त्र्यंबकेश्वरला गेलता, तिकडच्या शिर्डी बिर्डी 3 दिवस एन्जॉय करून शाळेला स्पोर्ट बाईकवर. तर तू कसं सांगते बाईक नाही चालवत आहे, मग युवान चालवत येते का युवान? <laughs> बनून बघ याचा लाकडा बिकरा त्याला उरून बघ उरते का वरती. यो बा यो. दोन रंगाचे दोन पोरं आहेत आमच्या घरात.
चल तुला बांधू, चल. चल तुला बांधू, चल ये. तू कुठल्या राहते बांधून? रे चल बांधू चल.
लक्कू सोप्यावर बसलं माझ्या पोलगाच. सोनूची जागा घेतली बाबू तुम्ही आज, सोनूची जागा घेतली. आता झोपायला का याच्यावर? जायचं का बाहेर फिरायला? लक्कीला आमच्या सुट्टा असला ना का लक्कीला आमच्या भूक पण नाही लाग, ताण पण नाही लाग, पण लक्कीला आमच्या बांधून ठेवला ना का जाम उफार आहे ते लगेच. आता याला च्या गाल्यानंतर साखळी नसली ना एका उरी डायरेक्ट रस्त्यावर बोलल तो.
आता पडला, आता सोपा पडला ना. नंतर
चापट एक फरला लगेच नखांची तर भारीलच. मस्त आम्ही आज चुलीवरती मावरा तलणार आहोत खाडीचा. ये बघा, ये देखो.
वाव, ही मालिश.
माली.
माशांची.
आग कमी करा ती, अख्खा करपल नाही तो वर्षा करपल आतमध्ये कच्चाच राहील मग तो. एक तर मला तर वाटतं आता किती कधी महिने झालं आपण चूल नाही पेटवली ना.
हो ना.
कुऱ्या करा, कुऱ्या करा आतमध्ये जामाग. हो हो बस बस, करा करा. तो पण सरकवा जरा. मना पेटवा इकडे तुम्ही. बस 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 बस, दूरच बोल सगळा मग. एक ठेवा ती, ती बारकी ठेवा ना आतमध्ये एक.
म्हणजे ते आपण इजवली. आतमध्ये कागद टाका नाही. नाही, पेटली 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 पेटली. हा, तशीच ठेवा, तशीच ठेवा. मंडळी, इथे मस्त असा मासा तळून झाले आपला. किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला चुलीचा? का भाकरी बदल्या का चुलीवर?
भाकरी नाही आपण, ते बायकांची कामात.
मग मग चुलीच्या जर बायकाच येतात बरं, पुरुष नाही येत काय?
हॉटेलात बरी जेवतात.
<laughs> Main point.
हॉटेलान मोठे धाब्यामध्ये तुला एक पण बायको दिसणार नाही.
हा, त्या झाला कुक.
चुलीवर कोण काम करते?
बरोबर. चला आता अहो जेवायला बसल्या मस्त. कशी बोले मच्छी?
मस्त मस्त चिमणा.
हो हो, हो. चव लागते खारीचा ना. या मंडळी जेवायला मस्त चिमणा मासा आणि खाडीतला काळा मासा.
A few moments later.
मंडळी, आमचा मनू ठाण्याला गेलता, तर रातच्या 11 वाजता घरा आले नाही. येताना खावायला बघ आणले ठाण्याच्या. ठाण्याला काही दुसरा नव्हता का खायला? हेच होता का चिचा बोरा?
बाकी सगळं खाऊन आलो मी.
म्हणजे बाकी तू सगळं खाऊन आला ना, आम्हाला आणले आणि चिचा पोरा. आम्हाला का डोळे लागले की त्याच्या चिचा पोरा घेऊन आले. स्वतःला डोला लागले. चिन्मय.
मी बरोबर लागलो.
ही मंडळी, रातच्या 11 वाजता आम्ही घेतले चिच्चा पोरा खायला. मोनिश ठाण्याच्या येताना चिच्चा पोरा घेऊन आले खावाला. <laughs> काही होणार नाही आमचं, काही होणार नाही. रातच्या 11 आणि 12 वाजता कोण चिच्चा पोरा खाती र? हे जेवते का म्हणू आता तू? जेवून आला तू? जेवते?
काय यार?
शी. राईस एक आता का चिचा पोरा? हो, त्या विश्वास येतील म्हणा. चला आता जेवणा बिवणं आवरले. म्हणून तू जेवते का? फ्राय केलेला मासा आहे मोठा, रस्साचा बनवले.
नाही.
मनीष जेवून आले वाटते म्हणून नाही बोलते. चला आता मी पण व्हिडिओचा एंड करता हो. मला वाटलं मोनिश झोपले का बरोबर ती जाऊन शा. ते दरवाजा कोण ठोकते बरं रातच्या 11 वाजता मोनिश? तर चला आता व्हिडिओचा करतो मी एंड. चिचापोरा पण खाऊन झाल्यान. तुम्हाला बघायचे का सगळा साफ केले इकडं बघ.
याच्यान का होता? हा, तो स्टारचा फळ तो होता ना, तो फिनिश झाला. ही बोरा पण आता फिनिश होतील, फक्त चिचरेले. ती जेवून जा रूममध्ये ना खा. खा ग. जोपर्यंत खपणे तोपर्यंत झोपू नको. सकाळची मी 10 वेळा उठवायला येणार नाही तुला, उठ र उठ र.